अकोल्यातील Bhagatsingh चौक माडीपुरा परिसरातील रोहित धर्मराज संदलकर यांचा काल दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दरम्यान अग्रसेन चौक येथे मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान रोहित हे आपले दैनंदिन काम उरकून घराकडे निघाले. त्याच दरम्यान दुसरीकडे जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाची सुरुवात झाली. शहरातील अग्रसेन चौक येथे सूत्रांच्या माहितीनुसार गतिरोधक आणि त्या ठिकाणी पाणी साचल्यामुळे त्यांना पाण्याचा अंदाज न आल्याने सायकलवरून पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, अशी माहिती मृतकाच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान हा अपघात की नैसर्गिक आपत्ती याचा तपास पोलीस करीत आहेत. रोहितच्या पश्चात आई, पत्नी आणि एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. रोहित हे हातमजुरीवर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. दरम्यान शासन स्तरावर नैसर्गिक आपत्ती विभागाकडून त्यांच्या परिवाराला मदत द्यावी, या प्रकरणाची चौकशी करावी आणि न्याय द्यावा अशी मागणी मृतक रोहित धर्मराज संदलकर यांच्या कुटुंबियांनी केली आहे. याबाबतचा अधिक तपास रामदासपेठ पोलीस करीत आहे.